आगरी कोळी हे शूद्र आहेत हे जाहीर करतो. माळी शूद्र आहेत, शूद्र म्हणजे ओबीसी आहेत, मागासवर्गीय आहेत. पर्यंत जातीभेद आहेत तोपर्यंत आरक्षण हजारो वर्ष चालू राहणार. दुसऱ्या भाषेत सांगतो, हजारो वर्ष म्हणजे 2-2.5 हजार वर्ष जर मनुस्मृती होती तर ती संपवायला तेवढीच वर्ष लागतील, एवढ्या लवकर ते संपणार नाही. आता तुमच्या त्याला पर्याय आहे. ही विषमताच उच्चवर्णीय लोक मान्य करत नाही. जरांगे पाटील हेच मान्य करत नाही की आम्ही लोकांचं शोषण करतो, आम्ही क्षत्रिय आहोत तो बोलतोय, पण क्षत्रिय हे शोषक आहे. क्षत्रिय हा शब्द बदनाम आहे. आमच्याकडे मागे मी तुम्हाला बोललो, भीमा कोरेगावच्या संदर्भात बोललो की क्षत्रिय शूर असतात आणि म्हणून त्याचा अहंकार. क्षत्रिय शूर नसतात, क्षत्रिय लुटारू असतात आणि म्हणून क्षत्रियांचा अनेक वेळा पराभव मोगलांनी केलाय, पोर्तुगीजांनी केलाय, इंग्रजांनी केलाय, राजपूतांचा पराभव केलाय. तो क्षत्रियांचा पराभव आहे. मग क्षत्रियांचा पराभव शूद्र करू शकतात, भीमा कोरेगावमध्ये अतिशूद्र करू शकतात, तर क्षत्रिय हे पराक्रमासाठी प्रसिद्ध नाही, क्षत्रिय शोषणासाठी प्रसिद्ध आहे. जरांगेला हा विचार कुठल्याही मराठा विचारवंतांनी सांगितला असता तर तो आरक्षणाचा एक शब्दही बोलला नसता. लाज वाटली पाहिजे त्यांना आरक्षण मागायला. आणि म्हणून आरक्षणाची भूमिका ही अनुभवावर आधारित आहे. आणि हे जे वेद, उपनिषद, मनुस्मृती हे पोथे आहेत, हे अनुभवावर आधारित नाही, हे खोटं आहे सगळं. रामायण, महाभारत यामधला शंभुकाचा वध आणि महाभारतामध्ये एकलव्याचा अंगठा कापणं हे काय आहे? हे श्रावण महिना चातुर्मास चालू आहे, सगळ्या हिंदूंनी याचा या अंगाने अभ्यास करावा, भूमिका मांडली. पण आरक्षणाची अंतिम जी पायरी आहे ती धम्म आहे, कारण समता आणायची असेल तर धम्माशिवाय पर्याय नाही.
नमस्कार, CWC न्यूजवरती आज राजाराम पाटील आलेले आहेत. राजाराम पाटील सर, गेल्या काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्यामध्ये वर्गीकरण करावे. त्याचबरोबर शेवटी त्यांनी असं सांगितलं की क्रिमिलेयरचा देखील त्यांनी त्यात उल्लेख केला. यावरती तुम्ही कसं बघताय?
आता बघा, क्रिमिलेअर लावणं म्हणजे आरक्षणामध्ये बऱ्याच मोठ्या संख्येला आरक्षण नाकारण्यासारखं आहे. कारण आरक्षण मुळात हे सामाजिक शोषणावर, म्हणजे जातींच्या शोषणावर, धर्माने केलेल्या शोषणावर उपाय म्हणून दिलेला आहे. तिथे आर्थिक शोषणाचा विषयच नाही. मग क्रिमिलेअर हा आर्थिक निकष आहे, ज्याचा 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना आरक्षणातून बाहेर काढायचं, हे लावणं चुकीचं आहे. आणि म्हणून पूर्ण देशामध्ये आरक्षण हे आर्थिक शोषणामुळे दिलं गेलेलं नाही, तर जातींनी, उच्च जातींनी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांनी OBC, SC, ST आणि स्त्रियांचं जे शोषण केलेलं आहे त्यामुळे ते अधू झाले, अपंग झाले, कमकुवत झाले, चिखलात किचत पडले होते. त्यांना बरोबरीने आणण्यासाठी, उच्चवर्णीयांच्या बरोबरीने आणण्यासाठी सामाजिक न्यायाच्या, समतेच्या दृष्टीने आरक्षण दिलेलं आहे. त्याला आर्थिक निकष लावणं हे आरक्षणाच्या धोरणाचा अपमान आहे आणि आरक्षण न समजल्याचं ते प्रतीक आहे. म्हणून देशामध्ये क्रिमिलेअर लावणं हे चुकीचं आहे. जसं SC ST ला आता लावायचा न्यायालयाने निर्णय घेतला तो चुकीचा आहे, तसं ओबीसीना सुद्धा तो निर्णय लावला होता, तो पण निर्णय चुकीचा होता. परंतु ओबीसीना आरक्षण समजलंच नव्हतं, आरक्षणाची भूमिका समजली नव्हती, त्यामुळे त्यांनी विरोध केला नाही. पण आता SC ST ला आरक्षण लावल्यानंतर सारा देश जागा झालेला आहे, त्याचं मी स्वागत करतो.
दुसरं असं आहे की आरक्षणावरती बोलताना गेल्या 6 महिन्यापूर्वी तुम्ही वर्णव्यवस्था आणि क्षत्रिय या मुद्द्याला हात घातला होता, कारण की त्याची सुरुवातच तुम्ही केली होती. आता सध्याला आम्ही बघतोय की महाराष्ट्रातील जेवढे ओबीसी नेते आहेत हे सर्वजण वर्णव्यवस्था आणि क्षत्रिय या मुद्द्याला घेऊन जरांगे पाटील यांना बोलताना किंवा त्यांच्यावरती टीका करताना आपल्याला दिसत आहेत. यावरती आपण कसं बघताय?
मी CWC चॅनलला धन्यवाद देईन, कारण आपण माझी इंटरव्ह्यू याच कोपरखैरण्यात घेतली होती आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण सांगितलं होतं, आपणच मुद्दा घेतला होता की बाबा जातीवाद किंवा मनुस्मृती हे काय आहे. तर मुळात आरक्षण आपल्या देशात जे लागू झालं याला कारण हिंदू धर्मातली जी विषमता आहे, मनुस्मृतीने लादलेली विषमता आहे, ती OBC, SC, ST आणि स्त्रिया या 85% लोकांचं शोषण करणारी होते. आणि ही विषमता बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यपूर्व काळात अनेक आंदोलनातून दाखवली होती आणि म्हणूनच त्यावर उपाय म्हणून समतेच्या तत्वाने आरक्षण सांगितलं गेलं, आरक्षण लावलं गेलं. परंतु हा विषय नंतरच्या काळात थोडासा बाजूला पडला, कारण यामध्ये आंदोलन करणारे जे लोक होते ते आंबेडकरी लोक होते, बौद्ध लोक होते. ते लोक ज्या ठिकठिकाणी आंबेडकर जयंती असेल किंवा अनेक कार्यक्रमामधून हा विषय बोलायचे, परंतु ह्या लोकांना एकटं पाडलं गेलं देशामध्ये, त्यामुळे ती आरक्षणाची चळवळ आहे ही एकाकी पडली. आणि यातच मराठा समाजाने सुरुवातीला आर्थिक निकषावर अण्णासाहेब पाटलांनी आरक्षण मागितलं आणि जरांगे पाटलांची भूमिका तीच होती की आम्ही 20 एकरचे मालक होतो, आता 2 एकरचे झालो, आम्ही गरीब झालो, मला आरक्षण द्या. पण जरांगे पाटील हा जरी अडाणी असला आणि त्याचा अडाणीपणाच्या मागणीकडे महाराष्ट्राने दुर्लक्ष केलं, पण त्यात मागणी जी मुख्य होत गेली ती आर्थिक निकषावर. तर आर्थिक निकषावर या देशाचं शोषण झालेलं नाही. या देशाचं शोषण 85% लोकांचं शोषण ब्राह्मण क्षत्रिय वैश्य उच्च जातींनी जातीच्या आधारावर केलं, त्यांना शूद्र आणि अतिशूद्र ठरवलं, त्याच्यामुळे हा विषय येत नव्हता आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला अशा प्रकारचा विरोध कोणी केला नव्हता. आपण पहिल्यांदा CWC दाखवलं की जातीच्या शोषणावर जे शोषण झालेलं आहे त्यामुळे न्यायासाठी आरक्षण आहे. मनुस्मृती किंवा जातीयवाद यावर कोणी चर्चा करत नव्हतं आणि जरांगे पाटलाला पहिल्यांदा आपण इथे विरोध केला किंवा प्रतिवाद केला, त्यानंतर महाराष्ट्रात चर्चा झाली. ओबीसींचा पण प्रॉब्लेम असा आहे की मागासवर्गीय म्हणून आरक्षण घेतात, पण स्वतःला मागासवर्गीय मानायला कोणी तयार नव्हतं. ओबीसी विचारवंत सुद्धा स्वतःला मागासवर्गीय म्हणायला तयार नव्हते, कारण त्यांना असं वाटायचं की आम्ही हिंदू आहोत, आम्ही मागास नाही, आणि ते काठावर होते ओबीसी. म्हणजे धड शूद्र पण नाहीत आणि धड ब्राह्मण क्षत्रिय पण नाहीत, आम्ही कोण आहोत हा ओबीसीना विसर पडला होता. ही ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिली आणि त्यांनी सांगितलं शूद्राती शूद्रांचं शोषण झालंय. म्हणजे ओबीसी, मी आमच्या कोपरखैरण्यात असल्यामुळे आगरी कोळी हे शूद्र आहेत हे जाहीर करतो, माळी शूद्र आहेत, शूद्र म्हणजे ओबीसी आहेत, मागासवर्गीय आहेत.
पण ही ओळख ओबीसी करत नव्हते. आणि त्यानंतर चर्चेला जी सुरुवात झाली त्यामध्ये आता ओबीसी विचारवंत बोलायला लागले की मराठे क्षत्रिय आहेत म्हणजे उच्चवर्णीय आहेत आणि आम्ही शूद्र आहोत. पण त्याच्यापूर्वी ते काठावर होते, बाउंड्रीवर होते आणि आता स्पष्ट झालेलं आहे की ओबीसी हे शूद्रच आहेत, शूद्र म्हणून त्यांचं शोषण झालेलं आहे. परंतु सगळ्याच ओबीसी जाती स्वतःला शूद्र म्हणायला तयार नाहीत. मराठीने सुद्धा आरक्षण मागितलं पण ते स्वतःला शूद्र नाही समजत, आम्ही क्षत्रिय आहोत. आता क्षत्रिय म्हणजे उच्चवर्णीय, क्षत्रिय म्हणजे राज्यकर्ता, त्यांना आरक्षणच नाही, उच्चवर्णीयांना आरक्षण नाही. उलट उच्चवर्णीयांच्या उच्च मनातल्या अहंकारामुळे आम्ही उच्च आहोत, जन्माने श्रेष्ठ आहोत, याच्यामुळे बाकीचे कनिष्ठ जाती आहेत त्या दबल्या गेल्या आणि त्याच्यावरचा उपाय म्हणून आरक्षण आहे. पण महाराष्ट्रात यावर कोणी कुठल्या विचारवंतांनी चर्चा केली नाही. आता लक्ष्मण हाके बोलायला लागलेत, मंगेश ससाणे बोलायला लागलेत, पण बाकीचे जे ओबीसी विचारवंत आहेत हे अजूनही आम्ही शूद्र आहोत आणि शूद्र म्हणून आमचं शोषण ब्राह्मण आणि मराठ्यांनी केलं हे जाहीरपणे बोलायला तयार नाहीत. ही आरक्षणाच्या लढाईतली पहिली गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे. आणि आता SC STच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे आता SC ST उतरल्यामुळे आरक्षणाची दिशा सरळ स्पष्ट झाली आणि ओबीसीना सुद्धा हा विषय कळायला लागला.
श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा असं काही जण वर्गीकरण करतात, मग तसंच दलितांमध्ये देखील श्रीमंत दलित आणि गरीब दलित असं वर्गीकरण पण का करत नाही?
येस, बघा की मुळात आरक्षण या जातीच्या शोषणावर, सामाजिक शोषणावर, मनुस्मृतीवर झालं असेल तर त्यात आर्थिक निकष लावणं चुकीचं आहे. म्हणजे गरीब कोण आणि श्रीमंत कोण हा विषय नाही आहे, हा ऍक्च्युली डावा विचार आहे, म्हणजे तो बाबासाहेबांचा विचार नाही. आणि बाबासाहेबांनी क्लिअर केलंय की बाबा बुद्ध की कार्ल मार्क्स, तर बाबासाहेबांनी सांगितलं बुद्ध, कारण बुद्धाने या देशात सांगितलं की जन्मताच कोणी श्रेष्ठ नसतो, जन्मताच कोणी कनिष्ठ नसतो, आणि म्हणून समतेचं तत्वज्ञान हे बुद्धाचं आहे, मार्क्सचं नाही. आणि त्यामुळे काही लोक अडगळीत पडलेले आहेत, म्हणजे त्यांना समजत नाही की आर्थिक निकष लावायचा की नाही. काही लोक बोलतात गरीब मराठा, श्रीमंत मराठा, गरीब दलित, श्रीमंत दलित, असा विशेष नाही. दलित हा दलित असतो. आपल्याला माहित आहे की चर्मकार समाजाचे एक नेते उपपंतप्रधान पर्यंत पोहोचले. उपपंतप्रधान काय नाव त्यांचं तुम्हाला माहित आहे, ते तिथे पोहोचले, परंतु त्यांनी एका पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर त्याचं शुद्धीकरण करण्यात आलं.
बाबू जगजीवनराव.
हा, बाबू जगजीवनराम म्हणजे उपपंतप्रधान झालेला माणूस, पण तिथपर्यंत पोहोचलेला श्रीमंत माणूस, त्याला सुद्धा शुद्धीकरण करावं लागतं. म्हणजे श्रीमंत माणूस झाला एखादा दलित किंवा शोषित किंवा SC ST किंवा OBC, तरी त्याला जो सन्मान पाहिजे तो मिळत नाही. याचा अर्थ हा आर्थिक विषयच नाही. त्यामुळे तुम्ही असा निकष लावणं, आम्ही गरीब मराठ्यांना पाठिंबा देतो आणि श्रीमंतांना देत नाही असं बोलून चालत नाही. गरीब मराठा असेल किंवा श्रीमंत मराठा, दोघांनाही एकच अहंकार आहे की आम्ही जन्मतः श्रेष्ठ आहोत. बरं, त्यांच्या अहंकाराशी आम्हाला काही घेणं नाही, पण बाकीचे लोक भित्रे आहेत, ते पळपुटे आहेत, ते लढू शकत नाहीत, ते हलके आहेत असं बोलू नका. उगवत्या पिढीला तुम्ही जातीच्या शोषणातून मारू नका हे आपलं म्हणणं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही जर असं करत असाल तर आम्हाला सुद्धा सत्तेमध्ये पुढे जायचा एक मार्ग पाहिजे. ही मनुस्मृती चालणार नाही, म्हणून एखादा माणूस प्रतिनिधी म्हणून आरक्षणाच्या माध्यमातून पुढे गेला पाहिजे. ही आरक्षणाची संकल्पना बाबासाहेबांनी मांडली आणि त्याच्यामुळे आता तो गेला पुढे, IAS झाला, IPS झाला, मग त्याचं आरक्षण बंद करा. या आर्थिक निकष म्हणजे समृद्धी आली, विकास झाला, जो मांडला जातोय तो चुकीचा आहे. कारण बाबू जगजीवन राम हे आदर्श उदाहरण आहे देशातलं. उपपंतप्रधान होऊन सुद्धा त्याची जी प्रतिष्ठा आहे ती त्याला मिळत नाही, म्हणजे पैशाचा इथे विषय नाही आहे. जोपर्यंत जातीभेद आहेत तोपर्यंत आरक्षण हजारो वर्ष चालू राहणार. दुसऱ्या भाषेत सांगतो, हजारो वर्ष म्हणजे 2-2.5 हजार वर्ष जर मनुस्मृती होती तर ती संपवायला तेवढीच वर्ष लागतील, एवढ्या लवकर ते संपणार नाही. आता तुमचे IAS झाले त्याने आरक्षण घ्यायचं नाही, IPS झाला त्याने आरक्षण घ्यायचं नाही, तुमचा तहसीलदार त्याने आरक्षण सोडायचं. हे सिलेंडर सोडण्यासारखं नाही, सिलेंडर आता आला, पण तुम्ही जी आग लावलेली आहे, जे आमचं शोषण केलेलं, त्याला हजारो वर्षांची परंपरा आहे, ती दुरुस्त होण्यासाठी तेवढाच कालावधी लागणार आहे. त्याच्यामुळे आर्थिक निकष कोणी लावू नये, गरीब श्रीमंत असं लावू नये. पण एक सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जो नेतृत्व आम्हाला दिला, की बाबासाहेबांनी शेवटच्या आमच्या SC ST माणसासाठी नेतृत्व केलं. म्हणजे बाबासाहेबांनी ठरवलं असतं बॅरिस्टर होऊन जगात कुठेतरी राहिले असते, कदाचित एखाद्या देशाने त्यांना आर्थिक सल्लागार किंवा पंतप्रधान पण बनवलं असतं, एवढी मोठी बाबासाहेबांची योग्यता होती. पण त्यांनी सांगितलं नाही, माझ्या खेड्यापाड्यात जो मागासवर्गीय आहे, जो झोपडीत आहे, त्याच्यासाठी मी काम करेन. बाबासाहेबांची नेतृत्वाची प्रतिनिधित्वाची भूमिका आमचे आमदार, आमचे खासदार, आमचे IAS, आमचे IPS विसरलेले आहेत. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, तुमच्या कर्तृत्वाने नाही गेलाय. बाबासाहेबांनी सांगितलंय लाखातून एक आमचा IAS झाला पाहिजे, एक IPS झाला पाहिजे. ही बाबासाहेबांची आरक्षणामागची कल्पना आहे. आणि मी सांगतो की आगरी समाजामध्ये एकही अजून IAS नाही, बरोबर आहे, एवढा मोठा बलाढ्य समाज आहे, एकही IAS नाही. आणि बौद्ध बांधवांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात IAS म्हणजे ब्राह्मण मराठ्यांची स्पर्धा करणारे IAS निर्माण झाले. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आहे. बौद्ध बांधवांना माझी विनंती आहे, तुम्हाला नेतृत्व समस्त ओबीसीचं पण करायचं आहे, पण ओबीसीना शोषण कळत नाही. आणि म्हणून जे कोणी IAS IPS ते ऐश करण्यासाठी नाहीत, मजा करण्यासाठी नाहीत. जे पेशव्यांनी परंपरा दिली मराठा सरदारांना आणि ब्राह्मण सरदारांना मजा करण्यासाठी असतं, ती परंपरा आपल्याकडे विधानसभेत आणि लोकसभेत पण लागली. लोकसभा विधानसभा ही मजा करण्याची क्षेत्र नाहीत, कायदे बनवायचं विधिमंडळाचं क्षेत्र आहे. आणि तुम्ही मागे राहिलेल्या लोकांसाठी ते कायदे बनवले पाहिजेत. हीच भूमिका ओबीसी आमदारांची असली पाहिजे, ओबीसी नगरसेवकांची असली पाहिजे आणि OBC SC ST या सगळ्यांची असली पाहिजे. आपल्याला विश्रांती नाही.
बाबासाहेब शेवटच्या क्षणापर्यंत आमची मुक्ती शोधत होते. अंतिम मुक्ती संविधानाच्या पलीकडे जाऊन या देशाला धम्माची गरज आहे. विषमतावादी हिंदू धर्म या संविधानाला प्रतिकूल आहे, अनुकूल नाही. अनुकूल धम्म आहे हे धर्मांतरात बाबासाहेबांनी सांगितलं. आमच्या सगळ्यांची हिंमत तेवढी असली पाहिजे. SC STच्या IAS IPS आणि आमदार खासदारांची असली पाहिजे आणि ओबीसीच्या नेत्यांची पण असली पाहिजे. मी स्वागत करतो CWCनी जी भूमिका मांडली की जरांगे पाटलांना सांगितलं की ब्राह्मण क्षत्रिय वैश्य, तुम्ही क्षत्रिय आहात, तुम्ही शोषक आहात, तुम्ही लूट करणारे आहात, तुम्हाला आरक्षण कधीच मिळू शकत नाही. परंतु या सगळ्या भांडणामध्ये आज जो ब्राह्मण मराठा वाद आता विधानसभेचा तोच विषय आहे, याच्यावरचा खरा उपाय काय? तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगली पेटवणं, कधी हिंदू मुसलमान किंवा मराठा ओबीसी असा नाही. त्यामध्ये हा देश एकसंध ठेवण्यासाठी देशात बंधुभाव निर्माण झाला पाहिजे. गरिबांविषयी, मागासवर्गीयांविषयी या देशातल्या समस्त उच्चवर्णीयांना करुणा असली पाहिजे आणि एक करुणाचा विचार भगवान बुद्धांनी सांगितला. ओबीसी विचारवंतांना, नेत्यांना फक्त शोषण सांगून चालणार नाही. शोषण कायमचं संपवण्यासाठी बुद्धाकडे जावं लागेल. भगवान मुक्ती कोणपती हा बाबासाहेबांचा मार्ग तुम्हाला स्वीकारावा लागेल. मला वाटतं बाबासाहेबांचा मार्ग आम्ही सगळेच विसरलोय. SC STचे IAS IPS पण विसरलेत, ओबीसीचे नेते विसरलेत. आमच्या आगरीमध्ये तर अजून नाहीच कोण, पण कोणी झाले तर त्यांना अधिकारी व्हायचा आहे, कलेक्टर व्हायचा आहे, तहसीलदार व्हायचा आहे. शेवटच्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, करोड रुपये कमवण्यासाठी नाही. पूजा खेडकरचं प्रकरण आता आहे. काय काय लोक करतात, खोटे दाखले घेतात अपंगाचे, काही लोक खोटे मागासवर्गीयांचे दाखले घेतात. अनेक ब्राह्मणांनी असे दाखले घेतलेले आहेत SC STचे. या कोपरखैरण्यात काही सोसायटी आहेत, सिडकोचे फ्लॅट घेतलेत त्यांनी, काय बनलेले आहेत, मागासवर्गीय बनलेले आहेत. हा मोठा फ्रॉड येणारच आहे. आरक्षणामध्ये मोठी घुसखोरी झालेली आहे. यामध्ये आपल्याला अत्यंत सावधतेने विचार करावा लागेल. आरक्षणाच्या लाभधारकांनी हा लढा शास्त्र सुद्धा मांडला पाहिजे आणि देशात आपल्याला भांडणं करायची नाहीत. जे भांडण बांगलादेशामध्ये झालं तसं आपल्याला करायचं नाही. आपल्या देशातली शांती टिकवायची असेल तर अंतिमतः उच्चवर्णीयांनी, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांनी आपला अहंकार आहे जन्माधारित श्रेष्ठत्वाचा, तो सोडावा लागेल. आणि हा अहंकार भगवान बुद्धांनी सोडायला लावला, देशाला, जगाला शिकवलं की अहंकार करून काय होत नसतं. आणि म्हणून ह्यावरचा अंतिम उपाय भगवान बुद्धांचं तत्वज्ञान. आरक्षणवाले हे कोणी बोलत नाही. आज जे आरक्षणाची विभागणी करा असं सांगितलं जातंय, ती भीती आहे मोदींना. ती मागासवर्गीयांचं जर ऐक्य झालं तर 85% भारत एकत्र येईल आणि आम्हाला सत्तेतून खेचेल, यामुळे ते विभागणी करायला सांगतात. परंतु विभागणी जरी झाली, आज बौद्ध बांधवांनी जी प्रगती केली ती बुद्धाच्या तत्वज्ञानामुळे, अंधश्रद्धा सोडल्यात म्हणून. मग प्रत्येक जातीला हे समजावं लागेल, बाबा बौद्ध बांधवांनी, आंबेडकरी लोकांनी एवढी प्रगती का केली, तर त्याने आपला सगळा खर्च आहे, जो जत्रा यात्रावरचा खर्च आहे तो कमी करून शिक्षणावर लावला. आणि आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल तर असंच करावं लागेल, केवळ आपण तुकड्यात राहून चालणार नाही. आणि बघा, मी आगरी समाजाचं उदाहरण देतो, कोळी बांधवांचं उदाहरण देतो. 80 लाखाची बोट आहे, प्रचंड पैसा आहे नवी मुंबईमध्ये, 12.5% करोड रुपये आला, पण आम्ही IAS होऊ शकतो का? त्यासाठी अभ्यास करावा लागतं, शिक्षण घ्यावं लागतं आणि या देशातली विषमता समजून घ्यायला लागेल. या नवी मुंबईत आलेले जे IAS होते, IPS होते, त्यांनी इथल्या आगरी कोळ्यांची लूट कशी केली, आगरी कोळ्यांचं शोषण कसं केलं. मग तिथे आपला प्रतिनिधी नसेल, सिडकोमध्ये MD नसेल, नवी मुंबई महापालिकेत नसेल, तर तुमच्या पैशाला कोणी विचारत नाही, कारण धोरण ते ठरवतात. आणि म्हणून यासाठी बाबासाहेबांचा विचार, भगवान बुद्धांचा विचार समस्त मागासवर्गीयांनी, OBC STनी समजून घेणं हा त्यावरचा उपाय आहे. आणि अंतिमतः ब्राह्मणांना सुद्धा बुद्धाकडेच जावं लागेल, मराठ्यांना बुद्धाकडे जावं लागेल, वैश्यांना जावं लागेल आणि सगळ्या मागासवर्गीयांना जावं लागेल. कारण जी मनुस्मृती पेरली ती बाबासाहेबांनी जाळली यासाठीच, आणि बुद्ध का आणला त्याचा उपाय आहे. म्हणून संविधानकाराचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा ही माझी विनंती.
सर, बोलता बोलता शेवटी एक प्रश्न आहे की मुळामध्ये बाबासाहेबांनी आरक्षण का दिलं आणि आरक्षणाचं तत्व काय ठरवलं होतं त्यांनी?
बाबासाहेबांनी आरक्षण दिलं याचं कारण बाबासाहेबांचा व्यक्तिगत अनुभव आहे. बाबासाहेब म्हणून लहान असताना त्यांना शाळेमध्ये बाहेर बसवणं, ते मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांना अपमानित करणं, एवढंच नाही तर लोकसभेत गेल्यानंतर महात्मा गांधींसमोर बाबासाहेबांनी आपल्या समाजाचा विषय मांडला की महात्माजी, तुम्ही एक दिवस मागासवर्गीय दलित म्हणून, शूद्र अतिशूद्र म्हणून जगून बघा. केवळ तुम्ही असं म्हणाल की मी पण हरिजन आहे, हरिजनांचा पालन करत, तुम्ही त्याचा अनुभवच नाही घेतला, तुम्हाला काय कळणार? म्हणून बाबासाहेबांना जे कळलं त्यांनी संविधानामध्ये सगळं मांडलेलं आहे. आता जे उच्चवर्णीय लोक आहेत, आता जे न्यायमूर्तींच्या बाबतीत जे घटना घडली, न्यायमूर्तींनी सांगितलं की वर्गवारी करा आरक्षणामध्ये, नंतर तुम्ही त्याला क्रिमिलेअर लावा, त्या ज्या गोष्टी सांगितल्या त्यांनी शूद्रत्वाचा कधी अनुभव घेतलाय का? म्हणून बाबू जगजीवनरावांची गोष्ट मी सांगितली. अशा अनेकांच्या जीवनात घटना घडलेल्या आहेत. बाबासाहेबांनी हे शोषण आमच्या देशात आमचं झालं, त्या शोषण झाल्यामुळे त्यांच्यातल्या एकाला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण, आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे विकास नाही. आरक्षणाला काही लोक विकास म्हणतात की नाही, तुम्ही आता तर खूप चांगले कपडे घातलेले आहेत, तुमचं असं पोट पुढे आलंय, तुम्ही खाऊन पिऊन सुखी आहात, तुम्हाला सुद्धा बोलू शकतात की हा पत्रकार सुखी झालेला आहे, याला आरक्षणाची गरज काय आणि आरक्षण सोडावं. आणि अनेक पोस्ट असे येतात. पण आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला म्हणून त्याला सामाजिक प्रतिष्ठा भेटत नाही. सामाजिक न्याय, सामाजिक शोषण, सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण याच्यावर आधारित आरक्षण आहे आणि देशात याची चर्चाच नाही कुठे. बाबासाहेबांची भूमिका आज कोणीच मांडायला तयार नाही. बाबासाहेबांनी या देशातलं शोषण संशोधित करून, मनुस्मृती समोर आणून, चातुर्वर्ण्य समोर आणून सांगितलं की या देशाची धार्मिक परंपरा ही शोषणाची असल्यामुळे संविधान या धार्मिक शोषणाच्या विरुद्ध न्याय देईल. आणि म्हणून संविधान या देशामध्ये सर्व धर्मियांना एक वेगळा धर्म शिकवते, जीवन मार्ग शिकवते. मग तो ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, यहुदी असेल, जैन असेल, बौद्ध असेल, सगळ्यांना संविधानाचे कायदे हे लागू आहेत आणि संविधान समतेचं तत्व सांगतं. मला वाटतं जगाला अजून माहीत नाही, भारतामध्ये संविधान हा एक नवीन जगण्याचा विचार भारतीय नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. हे समजून घ्यायचं असेल तर आरक्षणाला सामाजिक न्यायाचा आधार आहे, समतेचा आधार आहे आणि तो समतेचा आधार पूर्वी विषमता होती, आज विषमता आहे, त्याला पर्याय आहे. ही विषमताच उच्चवर्णीय लोक मान्य करत नाही. जरांगे पाटील हेच मान्य करत नाही की आम्ही लोकांचं शोषण करतो, आम्ही क्षत्रिय आहोत तो बोलतोय, पण क्षत्रिय हे शोषक आहेत. क्षत्रिय हा शब्द बदनाम आहे. आमच्याकडे मागे मी तुम्हाला बोललो, भीमा कोरेगावच्या संदर्भात बोललो की क्षत्रिय शूर असतात आणि म्हणून त्याचा अहंकार. क्षत्रिय शूर नसतात, क्षत्रिय लुटारू असतात आणि म्हणून क्षत्रियांचा अनेक वेळा पराभव मोगलांनी केलाय, पोर्तुगीजांनी केलाय, इंग्रजांनी केलाय, राजपूतांचा पराभव केलाय. तो क्षत्रियांचा पराभव आहे. मग क्षत्रियांचा पराभव शूद्र करू शकतात, भीमा कोरेगावमध्ये अतिशूद्र करू शकतात, तर क्षत्रिय हे पराक्रमासाठी प्रसिद्ध नाही, क्षत्रिय शोषणासाठी प्रसिद्ध आहे. जरांगेला हा विचार कुठल्याही मराठा विचारवंतांनी सांगितला असता तर तो आरक्षणाचा एक शब्दही बोलला नसता. लाज वाटली पाहिजे त्यांना आरक्षण मागायला. आणि म्हणून आपण जेव्हा सुरुवात केली त्यानंतर आता आपले सगळे ओबीसी लोक पण बोलायला लागले की क्षत्रियांना आरक्षणाचा अधिकार नाही. पण क्षत्रियांना आरक्षणाचा अधिकार नाही हे सगळं मनुस्मृतीच्या शोषणात आहे. संविधानाचं नाव घेतो आपण, मनुस्मृतीवर बोलतच नाहीत. आणि म्हणून संविधानिक चर्चा जी आहे की संविधान हा प्रकाश असेल तर मनुस्मृती हा अंधार आहे. त्या अंधाराला दूर करण्यासाठी प्रकाश आणला गेला आहे, पण हा प्रकाश मराठ्यांपर्यंत पण गेला नाही. जेव्हा क्षत्रियांना कळेल, ब्राह्मणांना कळेल की आमच्या चालीरीती चुकीच्या आहेत, म्हणजे हुंडा घेणं ही चुकीची पद्धत आहे, स्त्रीला कमी लेखणं ही चुकीची पद्धत आहे, स्त्रीवर बलात्कार करणं ही चुकीची पद्धत आहे, स्त्री ही वस्तू नाही, ती सुद्धा माणूस आहे आणि मागासवर्गीय माणूस, तो SC असेल, ST असेल, आदिवासी असेल, त्याला मानवी अधिकार आहेत. हे अधिकारच लोक मानत नाही. कुठल्याही आदिवासीला हाकलून दिलं जातं, त्याच्या मनाला काय यातना होतात कोणी विचार करत नाही. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांची मागासवर्गीय आरक्षणाची भूमिका ही अनुभवावर आधारित आहे. आणि हे जे वेद, उपनिषद, मनुस्मृती हे पोथे आहेत, हे अनुभवावर आधारित नाही, हे खोटं आहे सगळं. रामायण, महाभारत यामधला शंभुकाचा वध आणि महाभारतामध्ये एकलव्याचा अंगठा कापणं हे काय आहे? हे श्रावण महिना चातुर्मास चालू आहे, सगळ्या हिंदूंनी याचा या अंगाने अभ्यास करावा. युट्यूबवर बाबासाहेबांची भाषणं आहेत, तुमचा रिडल्स प्रकरण तुम्हाला माहित आहे, बाबासाहेबांनी सगळ्याची चिकित्सा केली, त्या चिकित्सेचा अभ्यास करावा, याची उत्तरं मिळतील. मी पण हे सगळं शिकलोय आंबेडकरी भावांकडून, त्यांना सुद्धा मी इथे जय भीम करतो, कारण हे विषय बोलायला हिंमत लागते. तुमच्या पाठिंब्याशिवाय मला इथे बोलता येत नाही, कारण इथल्या विषमतावाद्यांचा मला कधी पाठिंबा मिळणार नाही. आणि आज अशा समतेच्या योद्ध्यांचा अपमान करणं, त्यांच्यावर केसेस करणं, त्यांना वाईट टाकणं हे प्रकार भयंकर चालू आहेत. तुमच्यामुळे बोलायची हिंमत आहे. CWCच्या सगळ्या ज्ञानी, चिकित्सक, विज्ञानवादी, बुद्धिस्ट सगळ्या लोकांना मी धन्यवाद देतो की महाराष्ट्राची चर्चा घडू द्या. आमचे लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाने यांनी चांगली भूमिका घेतली, आरक्षणाची भूमिका मांडली. पण आरक्षणाची अंतिम जी पायरी आहे ती धम्म आहे, कारण समता आणायची असेल तर धम्माशिवाय पर्याय नाही. म्हणून धम्माचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. तो तुम्ही करत नाही, बुद्धाला समजून घेत नाही, तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो ध्येय आहे या देशामध्ये किंवा जगामध्ये आम्हाला काय नात्याने त्यांनी पाठवलंय, बौद्ध राष्ट्रांची पाठिंबा समतेच्या तत्वावर मिळू शकतो, पण या देशामधला हा जो वैदिक हिंदू मनुस्मृतीचा विचार आहे, हा विचार आता जसं बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली तशी जाळण्याची वेळ आली. म्हणून सार्वजनिक ठिकाणी आपण हे केलं पाहिजे, आता निषेध केला पाहिजे की कुठल्या स्त्रीवर, मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार होत असेल, याचं मूळ कारण आहे या देशातली विषमता, या देशातली मनुस्मृती. पोलीस स्टेशनला गुन्हा सुद्धा मनुस्मृतीच्या विरोधात नोंदला गेला पाहिजे, तो वरवरचा गुन्हा नाही. स्त्री भ्रूण हत्या होते ती डॉक्टरांच्या मशीनमुळे किंवा यांनी होत नाही, तर आम्ही मुलींना कमी लेखतो, मुलगी हलकी आहे, तिच्या लग्नात हुंडा द्यावा लागेल. हुंड्याची प्रथा सुद्धा पुरुष सत्ताक मानसिकतेतून आले, मातृसत्ताक नाही. आमच्याकडे हुंडा नव्हता, इथे नवी मुंबईत कोपरखैरण्यात नव्हता, पण आज जो बळी गेलाय आमच्या मुलीचा, तो बळी सुद्धा मनुस्मृतीच्या माध्यमातून गेलाय. तो जर गेला नसता तर तो देवासमोर गेलाय, ब्राह्मणांनी घेतलेला बळी आहे, त्याच्यामुळे हा मनुस्मृतीचा बळी आहे सिद्ध होतोय. याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. रायगड जिल्ह्यात दिबा पाटील साहेबांनी हे काम केलं होतं म्हणून बोलायची हिंमत माझ्याकडे आली. नवी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातल्या, पालघरमधल्या, मुंबईतल्या आगरी कोळ्यांनी मनुस्मृती वाचावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचावे आणि संविधान वाचावे, मग या सगळ्या समस्येवरचे उपाय तुम्हाला कळतील. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. Thank you.